येवला येथील दीपक गुप्ता यांनी चोलामंडलम फायनान्सचे होम लोन घेतले होते. परंतु कोरोना काळामुळे ते आपले होम लोन हप्ते भरू शकले नसल्याने चोलामंडलम फायनान्सने जप्ती करण्याची नोटीस त्यांना दिली. परंतु दीपक गुप्ता यांनी लोन प्रक्रियेसाठी जे जे कागदपत्र आम्ही बँकेला दिले आहे, त्याप्रमाणे जागेचा नकाशा व विविध कागदपत्रे आपणास आम्ही दिले आहे, त्याप्रमाणे आपण कारवाई करण्यास आमची कुठलीही हरकत नाही. परंतु आपण संपूर्ण बिल्डिंग कब्जा मागत आहात, ते आम्हास मान्य नाही. आम्ही आपणास लिहून दिलेले क्षेत्रफळ प्रमाणे देण्यास आमची कुठलीही हरकत नाही. परंतु जाणून बुजून चोलामंडलम फायनान्स अधिकारी वेळोवेळी नोटीस काढून आमचे मानसिक संतुलन बिघडवत आहे. तसेच आमच्या व्यवसायावर देखील याचा परिणाम होत असून वारंवार नोटीस व मोजणी अशा गोष्टी होत आहे, अशी माहिती कर्जदार दीपक गुप्ता यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. त्याचप्रमाणे पत्रकार यांनी अधिकारी व मोजणी अधिकारी यांना विचारपूस केली असता त्यांनी बोलण्यास नकार दिला व न मोजता व न कारवाई करता येथून काढता पाय घेतला. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
बँकेचे आणि मोजणीचे अधिकारी काही आले होते, तर यावर आपण काय सांगाल?
ते आज चोला फायनान्सचे मोजणीसाठी माझा 22-4 नंबर त्यांना मी फायनान्समध्ये गहाण म्हणून दिलेला होता. त्यांच्याजवळ काही कागदपत्र नाही आहेत. ते पुन्हा एकदा त्यांनी शासनाकडून परवानगी घेऊन, परवानगी आहे नाही आहे ते माहीत नाही अजून, लिगली ते काही साबित झालं नाही, तर ती त्यांनी मोजणी आणली. हा भाग आमचा आहे, आम्ही तो मोजून आणि आमच्या ताब्यात घेणार आणि नंतर त्याची जप्ती करणार, असं त्यांचं म्हणणं आहे. कोर्ट कमिशनरला आदेश मागितला होता तर मग तुम्हाला कोणाचा आदेश आलेला आहे, तर ते म्हणे कोर्टाचा आहे, पण तसं काही त्यांनी ते वाच्यावर उत्तर दिलं.
नाही, नाही, पहिले भूमी अभिलेखला दिलं आम्ही.
भूमी, हा, पहिले भूमी अभिलेखला आम्ही अर्ज दिला, बाबा तुम्हाला नेमका हा आदेश कोणाकडचा आलेला आहे?
त्यांनी सांगितलं, तुम्ही कोर्ट अधीक्षककडे जा.
मग ते म्हणे कोर्ट कमिशनरकडे जा, ते तुम्हाला सगळे कागदपत्र तुम्हाला उपलब्ध करून देतील.
सगळे कागदपत्र तुम्हाला उपलब्ध करून देते. आमच्याकडे त्यांचं लेटर पण आहे.
आणि त्यांच्याजवळही नाही आणि त्यांच्याजवळही नाही.
पत्र आहे.
त्यांनी दिलेलं उत्तर असं आहे की बा ते कोर्टाकडे आहे. तर दोघांचं उडवाउडवीचं उत्तर आहे.
मग तुम्हाला काय हॅरेसमेंट, मानसिक संताप काय झाला?
आता 3 वर्षपासून हे जप्ती, घरमोजणी आणि असे कार्यक्रम यांचे चालू आहेत. तर याच्यामुळं आम्हाला, माझ्या परिवाराला भीती वाटायला लागली. कुठंतरी आम्हाला हॅरेसमेंट करता येतो, त्रास होतो सगळ्यांना, घरात जगणं मुश्किल झालं, व्यवसायावर परिणाम होतो, कारण ते 10 वेळा दुकानावर येतात, घरावर येतात.
लोकांची बघण्याची दृष्टिकोन झाला.
लोकांचं बघण्याचा दृष्टिकोनही बदलत चालला.
त्याच्यामुळे तुमचं मानसिक संतुलन बिघडून गेलं.
हा.